भुजबळ साहेबांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले होते, पण या सगळ्यानंतर आपणच राष्ट्रवादीमध्ये उपरे आहात अशा पद्धतीचं एक त्यांनी.
हे बघा, भुजबळ साहेबांना पण माहिती आहे की त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याजवळ आहे, परंतु हा काय कलगीतुरा नाही.
हां.
मी एक बोललो की त्यांनी एक बोलावं, त्यांनी एक बोललं की मी दुसरं बोलावं. त्यामुळे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सारखं व्यक्त करणं ही काही गोष्ट पार्टीच्या दृष्टीने चांगली नाही. आणि पार्टीकडून मला आदेश आलेला आहे की या संदर्भात आपण कुठेही जास्त भाष्य करू नका आणि भाष्य करण्याची आपल्याला गरज नाही. वरिष्ठ पातळीवरती त्यांचा निर्णय होणार आहे, वरिष्ठ पातळीवरती चर्चा करतात आहे, त्यामुळे या संदर्भामध्ये माझ्या दृष्टीनं तो विषय संपलेला आहे. त्यामुळे मी याच्या जास्त खोलात जाऊ इच्छित नाही.
आपण काल परवाला बघितलं, काही बैठकांमध्ये आपण अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. नेमकं काय विषय आहे सगळं?
नाही, आज काय झालं आहे की थोडीशी अनास्था थोडीशी या डिपार्टमेंटमध्ये आहे आणि समन्वयाचा अभाव फार दिसून येतो. त्यामुळे अनेक खाते, अनेक वेगवेगळे विभाग या कृषी क्षेत्रामध्ये काम करतात, त्यांना एकत्रितपणे आणणं, त्यांचं एकमेकामध्ये समन्वय साधणं आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात ज्या केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत थेट तळागाळापर्यंत पोहोचवणं ही खऱ्या अर्थानं कृषी खात्याची जबाबदारी. कृषी खातं हे एका बाजूला धोरणं, नियम, आपण राज्य सरकार काय करतंय, केंद्र सरकार काय करतंय, एवढ्याच गोष्टी या ठिकाणी आमच्या निदर्शनास जाऊन देतात. परंतु शेतकऱ्यांना त्याचा लाभ होतो की नाही होत, किती शेतकरी हे लाभार्थी त्यापासून या ठिकाणी म्हणजे स्वयंपूर्ण झालेले आहेत आणि इतर किती शेतकरी इच्छुक आहेत, त्यांची काय अवस्था आहे, या संदर्भातला पूर्ण सविस्तर अहवाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्या संदर्भात मी काही फार भाष्य करत नाही. परंतु अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत की अशा प्रकारची जे काही मतमतांतर किंवा वेगवेगळे विभाग आहेत आणि तुमचा एकमेकाशी संबंध नाही, समन्वय नाही, ही काही गोष्ट फारशी भूषणावं नाही. त्या संदर्भात आपल्याला एकमेकाशी समन्वय ठेवावा लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारशी समन्वय ठेवावा लागेल, कारण 50% पुढे योजना हे केंद्रातून निधी हा कृषी खात्याला येत असतो. त्यामुळे केंद्राशी या ठिकाणी आम्हाला संलग्न राहावं लागेल. यामध्ये स्ट्रीमलाईन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे. नाही, आता कसं आहे की सूचना तुमचा जो विभाग आहे, तुमचा हवामान विभाग, तर हवामान विभागाच्या वतीनं काही वेळोवेळी सूचना या ठिकाणी येत असतात आणि शेतकरी अतिशय अलर्ट आहेत. शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. गावगाव या ठिकाणी स्टेशनं आहेत, त्यामुळे त्याच्यावरून अंदाज त्यांना येतो. ते या ठिकाणी काळजी घेतातच, तत्राप आणखी त्यांनी काळजी घ्यावी आणि या संदर्भात शासनाला कुठे कुठे मदत करता येते, शासन या संदर्भात काय काय त्यांना आधार देऊ शकतं, हाही विचार आमच्या मनामध्ये आहे. या अगोदर बऱ्याच ठिकाणी आपण विचार केलेला आहे. उदाहरणार्थ द्राक्ष बागाला कवर या संदर्भात त्यांची मागणी आहे बागायतदारांची की द्राक्ष बागाला कवर मिळाल्यास त्या ठिकाणी अतिवृष्टीपासून किंवा गारपीटपासून त्याचं संरक्षण होऊ शकतं किंवा क्रॅक जाणार नाही, अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. त्या संदर्भात केंद्र सरकारशी चर्चा करून अनुदान रूपाने त्यांना निधी या ठिकाणी उपलब्ध कसा करता येईल तोही विचार आमच्या मनामध्ये आहे. त्यासाठी पंचनामे करायला सांगितले आहेत. पावसामुळे काही ठिकाणी क्रॅक डेव्हलप झाले आहेत, पण तो क्रॅक इमिजिएटली पाऊस पडल्या पडल्या डेव्हलप होत नाही, त्याला थोडेसे 2-3 दिवस वेळ जावं लागतं. आता ते क्रॅक किती डेव्हलप झाले, काय झाले, किती एकर बाधित झाले त्याची माहिती घ्यायला मी सांगितली. ती माहिती मिळाल्यावर पुढची या ठिकाणी कार्यवाही करता येईल. हे बघा, राज्याच्या आर्थिक धोरणाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्हीही हे त्या संदर्भात निर्णय घेतात. कर्जमाफीचा निर्णय मोठा आहे आणि या निर्णयासंदर्भात ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही बांधील राहू. तो माझ्या अखत्यारीतला विषय नाही, त्यामुळे त्याच्यावरती भाष्य करणे योग्य होणार नाही.
पण एकूणच गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या संदर्भामध्ये प्रयत्न होत आहेत. आपण कृषी मंत्री म्हणून या संदर्भात,
कर्जमाफी कोणाला नको आहे? शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी इथपर्यंत ठीक आहे, पण शेतकऱ्यांमध्ये पण दोन मत प्रवाह आहे की कर्जमाफी आमच्या थकबाकीदारांना कर्जमाफी मिळावी. रेग्युलर म्हणतात का आम्ही रेग्युलर पैसे भरतो, आम्हाला का कर्जमाफीपासून वंचित ठेवतात? तर प्रत्येक वेळेस आम्हीच अडचणीत का बरं असतो? म्हणजे आम्ही रेग्युलर कर्ज भरतो म्हणजे आम्ही चूक केली का? उदाहरणार्थ लाईट बिलामध्ये 7 हॉर्स पॉवर सूट दिली, त्यामध्ये अनेक थकीत शेतकरी होते, पण रेग्युलर भरणारे शेतकरी पण होते ना, त्यामुळे रेग्युलर भरणाऱ्यांची पंचायत होऊन जाते असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये साधक बाधक विचार करून वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल आणि वरिष्ठ जे निर्णय घेतील त्याच्याशी आम्ही बांधील राहू.
पण आपण कृषी मंत्री म्हणून नेमकं आपल्याला काय वाटतं की या संदर्भात एक मध्य मार्ग काय निघू शकतो?
नाही, या संदर्भात कॅबिनेटवर जी चर्चा होईल त्या संदर्भात कॅबिनेटमध्ये साधक बाधक चर्चा झाल्यानंतर यावर बोलता येईल मला, त्यावर मी आता बोलणं योग्य नाही. मॅटर आहे, त्यामुळे ते राजकारणाच्या दृष्टिकोनातून हँडल केलं जाईल आणि त्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सक्षम आहे असं माझं मत.
संजय राऊत यांनी आज म्हटलंय की ठाकरे गट सगळ्या महापालिका निवडणुका स्वबळावर लढणार आहे. महायुतीमध्ये तशा संदर्भात काही चर्चा आहे?
नाही, तो त्यांचा इश्यू आहे, त्यांनी काय करावं, कोणाबरोबर लढावं, कोणाबरोबर लढू नये, कपडे घालून लढावं की बिगर कपड्याचं लढावं, तो त्यांचा प्रश्न आहे. की अंडरपॅन्ट घालून की लंगोट लावून लढावं, तो त्यांनी ठरवायचा प्रश्न आहे. त्यांना जे योग्य वाटतं त्यांनी ते करावं.
आज आपण कृषी विभागाची बैठक बोलवलेली आहे नाशिक जिल्ह्यात. काय नेमकं या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार?
मी कुठं बैठक बोलवली? आज बैठक नाही बोलवली.
आपल्या दौऱ्यामध्ये आहे ना कृषी विभाग?
नाही, कृषी विभागाची पाहणी करायची मला, जागेची पाहणी करायची आहे, बांधकामाची पाहणी करायची आहे, त्यात दौरा नाही आहे आणि त्यात कुठल्याही प्रकारचा आढावा नाही आहे.
ठीक ठीक आहे. Thank you Saheb, thank you very much.
Okay sir, thank you, thank you.
Thank you.